श्री गणेशाय नमः. आज आहे गणेश चतुर्थी. आज आपल्या लाडक्या बाप्पाचं म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती बाप्पा ह्याचं आगमन झालेलं आहे. सो आजच्या दिवशी आपण दर्शन घेऊया लालबागच्या राजाचं. सो चला पाहूया आणि एकसाथ बोलूया, गणपती बाप्पा मोरया.
लालबागच्या राजाचा इतिहास पाहता लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 साली करण्यात आली होती. सध्या अस्तित्वात असलेले बाजार येथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. त्यांची इच्छापूर्ती म्हणून पेरूचाळ येथे उघड्यावर भरणारा बाजार जवळजवळ इसवी सन 1932 साली बंद होऊन सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आला. त्यावेळचे शामराव विष्णू बोधे, नगरसेवक Kunwarji Jethabhai Shah, doctor V. B. Korgaonkar, Nakwa Kokum Mama, Bhausaheb Shinde, doctor U. A. Rao यांच्या अत्यंत प्रयत्नांनी जागेचे मालक रजब अली तय्यब अली यांनी आपली जागा बाजार बांधण्यास दिली. त्यामुळे इसवी सन 1934 साली होडी वल्हवणाऱ्या दर्यासागरांच्या रूपात श्रींची स्थापना करण्यात आली. येथूनच नवसाला पावणारा गणपती म्हणजेच नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून श्रींची मूर्ती प्रसिद्ध झाली. कोळी समाजाचा नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती सर्वप्रथम प्रसिद्ध झाला. आता आपण दर्शन घेणार आहोत मुंबईच्या राजाचं. गणेश गल्लीचा गणराज झाला मुंबईचा राजा. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली हे दक्षिण मुंबईतील लालबाग विभागातील सर्वात जुने व मानाचे पहिले मंडळ. मंडळाची स्थापना सन 1928 साली झाली.
एका समांतर रेषेत मागे वळून पाहिले असता आपल्या लक्षात येईल की मंडळाने सन 1977 साली सुवर्ण महोत्सवी वर्षात संपूर्ण हिंदुस्थानातील पहिली 22 फुटी गणरायाची उंच उत्सव मूर्ती बनवली व लालबाग हे नाव जगविख्यात केले. त्यानंतर अमृत महोत्सवी वर्षात भव्य व नेत्रदीपक अशा सजावटीवर भर देऊन दक्षिण भारतातील मदुराई येथील प्रसिद्ध अशा मीनाक्षी मंदिराची प्रतिकृती भाविकांसमोर साकारली. अमृत महोत्सवी वर्षानंतर 22 फुटी उंच गणरायासोबत आकर्षक सजावट हे मंडळाचे समीकरण बनून गेले. त्यामुळेच लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली म्हणजेच भव्यतेची परंपरा व संस्कृतीची जोपासना हे समीकरण जनमानसात उमटले. भारतातील विविध तीर्थक्षेत्र, पर्यटन स्थळे काहींना वेळेअभावी व आर्थिक अडचणींमुळे पाहता येत नाहीत. तेव्हा विविधतेने नटलेल्या भारतातील या स्थळांचा आनंद भक्तांना घेता यावा या विचाराने उत्सव मंडळाने भव्य दिव्य देखावे उभारण्यास सुरुवात केली. मदुराईचे मीनाक्षी मंदिर, राजस्थानचे हवा महल, गुजरातचे अक्षरधाम, सुवर्णलंका, हिमालयातील केदारनाथ मंदिर आणि म्हैसूरचे चामुंडेश्वरी मंदिर इत्यादी देखावे सादर केले. भाविकांनी हे सर्व देखावे अक्षरशः डोक्यावर घेतले व विविध नामांकित संस्थांनी पारितोषिके देऊन मंडळास वेळोवेळी गौरविले. सन 2004 साली मंडळाने आपल्या गणेशाची ख्याती जनमानसात तसेच भक्तांच्या मुखी सहज राहण्यासाठी गणेशास मुंबईचा राजा असे प्रचलित करावे असा प्रस्ताव मांडण्यात आला व एक दिमाखदार कार्यक्रमाचे आयोजन करून मंडळाचे वर्गणीदार, देणगीदार, हितचिंतक व प्रचारमाध्यमांच्या उपस्थितीत माजी अध्यक्षांच्या हस्ते हे नामकरण करण्यात आले. मोठ्या दिमाखदार कार्यक्रमाने मंडळाने आपला गणेश मुंबईचा राजा म्हणजेच मुंबईचा राजा म्हणून सर्वमुखी हे नाव प्रसिद्ध केले.
तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना मुंबईतील लालबाग परिसरातील प्रमुख खूण असलेल्या तेजुकाया इमारतीमध्ये करण्यात आली. याच मंडळाची स्थापना 1950 साली झाली. तेजुकायाच्या गणपती मंडळ दरवर्षी आपल्या आकर्षक व नाविन्यपूर्ण गणेश मूर्तींसाठी ओळखली जाते. या गणेश मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे मोठे कान.
आता दर्शनासोबत आपण थोडी पेटपूजा पण करून घेऊया. सध्या आपण उभे आहोत लालबागच्या सुप्रसिद्ध लाडू सम्राटमध्ये. तर चला जाऊया.
लाडू सम्राट, उत्कृष्टतेची स्वादिष्ट परंपरा, जी 1967 सालापासून मुंबईकरांच्या हृदयात घर करून आहे, जिथे मराठमोळे सर्व पदार्थ अगदी उत्कृष्ट पद्धतीचे मिळतात. आणि हे आहेत माझ्या घरचे गणपती बाप्पा तसेच गौरींचं आगमन. चला पाहूया.
वर उभी राहा. बस. गौरी आल्या.
काय आणलं?
धनधान्याच्या राशी आणल्या.
कोण आल्या?
गौरी आल्या.
कशाच्या पावली आल्या?
सोना रुपयाच्या पावली आल्या.
आम्ही
तिथली पण
उद्या ना पणत्या आहेत ना? पणत्या हो आहेत ना. इथे बाहेर उद्या सकाळी.